मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्हाला अध्यात्म याविषयी काही आवड आहे, गोडी आहे, जाणून घ्यायची जिज्ञासा आहे? मी कोण आहे, मी एसेन्शियली कोण आहे, तत्वता कोण आहे, हे जाणून घ्यावं असं कधी वाटतं? जर वाटत असेल तरच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. याचं कारण या सगळ्या गोष्टींनी मी तरुण असताना म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर साली मला पछाडलं. पछाडलं म्हणजे मला चैनच पडू दिलं नाही. अध्यात्म या विषयानं माझा इतका ताबा घेतला की अध्यात्म म्हणजे नेमकं काय हेच जाणून घ्यायचं माझं जीवनाचं उद्दिष्ट बनलं आणि मी त्याच्या मागे लागलो. आता मागे लागल्यावरती काय करणार, मी काय काय करू शकत होतो मी, तर मी ग्रंथांपासून सुरुवात केली. अध्यात्माविषयीचे ग्रंथ वाचायला लागलो. साक्षात्कारी लोकांनी काय लिहिलंय हे समजून घ्यायला लागलो. योग, वेद, उपनिषद हे सगळं सगळं चाळून काढलं. हे सगळं समजून घेत होतो आणि हे सगळं वाचून मला जे समजलं ते मला अध्यात्म वाटत होतं. आणि ज्या ज्या लोकांचं लिखाण वाचलं, खरं सांगू, त्या लिखाणाने मला स्पष्टता येण्याऐवजी माझा संभ्रमच वाढत गेला. दिवसेंदिवस मी आणखीन संभ्रमित होत गेलो की अध्यात्म म्हणजे नेमकं काय आणि जे अध्यात्मामधलं अंतिम सत्य आहे हे अंतिम सत्य समजून घ्यायचं म्हणजे नेमकं काय. हा गोंधळ चालू राहिला. एकोणीसशे पंच्याहत्तर साली सुरू झालेला हा गोंधळ संपला कधी ठाऊक आहे तुम्हाला? दोन हजार पाच साली, म्हणजे जवळजवळ तीस वर्षांनंतर हा माझा संघर्ष संपला. आणि एका अशा साक्षात्कारी प्रसंगाने मला अध्यात्म म्हणजे काय हे लक्षात आलं. आणि त्यानंतर कबीर म्हणतात तसं, जब मैं था तब हरी नहीं, जब मैं था तब हरी नहीं, अब हरी है मैं नहीं, सब अंधेरा मिट गया जब दीपक देखा माही. एक्झॅक्टली माझं असं झालं, सब अंधेरा मिट गया. मला ज्यावेळेस हे कळलं मी कोण आहे याची मला अनुभूती आली, तुकोबा ज्यावेळेस म्हणतात की माझे मरण मी या देही पाहिले, म्हणजे नेमकं काय हे ज्यावेळेस मला समजलं त्यावेळेस मला लक्षात आलं की अध्यात्म म्हणजे काय. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आयुष्य पुढे पुढे सरकत गेलं, पण ते नुसतं सरकलं नाही. एक खोल, काय म्हणूया त्याला, एक परिवर्तन, एक ट्रान्सफॉर्मेशन माझ्यामध्ये घडलं. आणि त्याच्यानंतर जे आयुष्य मी जगत आलो ते एक ट्रान्सफॉर्म्ड आयुष्य होतं. मला असं वाटतंय की मनुष्य जन्माचा उद्देशच स्वतःला जाणून घेणं हा आहे. आणि माझं भाग्य की मला तो कळला. आयुष्य सुरू राहिलं आणि आता आयुष्याची संध्याकाळ झाली आणि मला असं वाटलं की मी जसा चाचपडत फिरलो, मी जसा शोधत फिरलो, तसे अनेक लोक असतील. अनेक लोकांना जीवनामध्ये हे डायरेक्टली कळतच नसेल. मग आपल्याला जे कळलं ते आपण लिहून काढूया. आणि मित्रांनो, या विषयावरती कोहम ते सोहम, कोहम म्हणजे मी कोण आणि सोहम म्हणजे I am that, मीच तो, अहम ब्रह्मास्मी या नावाचं मी पुस्तक लिहिलं. हे ते पुस्तक आज मला असं वाटलं की या पुस्तकावरती हा एक व्हिडिओ करावा आणि या निमित्ताने सर्वांसाठी हे पुस्तक खुलं करावं म्हणून हा एक व्हर्च्युअल प्रकाशन आहे असं आपण समजूया. हे या पुस्तकाचं आज व्हर्च्युअल प्रकाशन मी करतोय. सो हे पुस्तक आजपासून तुम्हाला अवेलेबल आहे. ज्यांना खरंच हे जाणून घ्यायचं आहे की मी कोण आहे, हे काय आहे सगळं, हा अध्यात्म म्हणजे एक्झॅक्टली समजून घ्यायचं कसं, कारण ह्या अध्यात्मामध्ये धार्मिकता इतकी मिसळलेली आहे की धार्मिकता म्हणजे काय आणि अध्यात्म म्हणजे काय ह्यातला फरकच अनेक लोकांना कळत नाही. स्पष्ट झाला पाहिजे, कारण स्पष्ट झाला तरच सब अंधेरा मिट जाता है. मित्रांनो, आज मी एक अतिशय आनंदी, समाधानी आणि स्वस्थ आयुष्य जगतोय. याचं कारण मला अध्यात्म कळला, तो तुम्हाला सर्वांना कळावा आणि सोप्या पद्धतीत कळावं, तुम्हाला शोधत बसायला लागू नये. कारण मी जितकी पुस्तकं वाचली ना जीवनामध्ये, मला असं डायरेक्ट उत्तर कोणी दिलं नाही, म्हणून डायरेक्ट उत्तर देणारं पुस्तक मी लिहिलं.
तुम्हाला जर हे कळलं तर तुमचं जीवन अंतर्बाह्य उजळून जाईल. आणि हाच तर जीवनाचा प्रमुख उद्देश असतो ना. तर हे पुस्तक नॉर्मली मी माझी कुठलीही पुस्तकं बुक स्टोअर्समध्ये उपलब्ध करत नाही, पण यावेळेस मला हेही वाटलं की हे पुस्तक बुक स्टोअर्समध्ये उपलब्ध करावं, जे मी इव्हेंच्युअली करणार आहे. पण आज ज्यांच्या समोर हा व्हिडिओ येईल, जे हा व्हिडिओ बघतील, त्यांना ह्याबद्दल जर जिज्ञासा उत्पन्न झाली, हे काय आहे समजून घेण्याची प्रेरणा झाली, तर हे पुस्तक तुम्ही ऑर्डर करू शकता. या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये मी ते ऑर्डर कसं करायचं याचा तपशील देणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, हा मार्ग इतका सोपा नाही आहे आणि ह्याची उत्तरही इतकी सोपी नाही आहे. मी ती जितकी सोपी करता येतील तितकी केलेली आहेत, पण तुमच्या जीवनाचा तो पॉइंट आला पाहिजे जिथं तुम्हाला ती कळतील, आणि तो आला असेल तरच हा व्हिडिओ तुम्ही बघाल, तरच हा व्हिडिओ तुमच्या समोर येईल, आणि नुसता व्हिडिओ बघून होणार नाही, तरच कदाचित तुम्हाला हे पुस्तक वाचण्याची प्रेरणा होईल. असं झालं तर माझा जो उद्देश आहे हे सगळं ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, तो उद्देश सफल झाला असं मी समजेन. या अध्यात्म्या अध्यात्माच्या प्रवासावर तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. शुभास्ते पंथाना संतु.